पुणे अहिल्यानगरच्या त्या निर्जन रस्त्यावर काळोख्या रात्रीत अदृश्य वळणाने एका अनुभवी चालकाच्या आयुष्यात कायमची भीती पेरली. काय होतं ते अदृश्य वळण? ऐका विठ्ठल चालकाची थरकाप उडवणारी कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. मी विठ्ठल, गेली पंधरा वर्ष एस टी महामंडळात चालक आहे. पुणे ते अहिल्यानगर ही माझी नेहमीचीच रूट. दिवसभर गर्दीतून वाट काढत, कर्कश आवाजाचा सामना करत गाडी चालवण्याची सवय झाली होती. पण रात्रीची शिफ्ट म्हणलं की मन थोडं शांत होत असे. विशेष करून रात्री उशिराची, साधारण अकराची पुणे स्टेशनवरून निघणारी गाडी. यात प्रवासीही कमी आणि रस्ताही शांत, कधी कधी तर भयान शांत. ती पौर्णिमेच्या आसपासची रात्र असावी. चंद्राच्या प्रकाशाने सारा रस्ता उजळून निघाला होता. पण त्या प्रकाशालाही एक विचित्र निळसर झाक होती. मी गाडी पुणे स्टेशनवरून काढली. बसमध्ये जेमतेम पंधरा ते वीस प्रवासी असतील. त्यातले अर्धे झोपले होते, काही मोबाईलमध्ये डोकं घालून बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर निळा प्रकाश पडत होता. पुणे अहिल्यानगर हायवे तसा चांगला, पण काही ठिकाणी झाडी खूप दाट आहे. विशेष करून शिक्रापूर सोडल्यावर आणि शिरूरच्या पुढे ती झाडी रस्त्यावर इतकी पसरलेली आहे की दिवसाही तिथे अंधार असतो, मग रात्रीची तर गोष्टच सोडा. शिरूर क्रॉस केलं आणि गाडीने आता वेगाने रस्ता पकडला. बाहेर वातावरण पूर्णपणे शांत होतं. इतकं शांत की इंजिनचा घरघर आवाजही मोठा वाटत होता. गाडीच्या खिडकीतून येणाऱ्या वाऱ्यामुळे वातावरणात एक प्रकारची थंडी होती. ती बोचरी थंडी अंगात शिरत होती. गाडी सुसाट धावत असताना मला अचानक समोरच्या काचेवर काहीतरी दिसलं. सुरुवातीला वाटलं एखादा पक्षी असेल, पण ते लगेच विजेच्या वेगाने दिसेनासं झालं. जणू ते समोर आलंच नव्हतं. मी दुर्लक्ष केलं, मनाचा खेळ असेल असं स्वतःला समजावलं.
थोड्याच वेळात डावीकडील रस्त्यालगतच्या दाट झाडीतून मला अस्पष्टपणे काहीतरी सरकताना दिसलं. जसं काही एखादं मोठं काळं कुत्रं किंवा एखादं जंगली जनावर असावं. पण त्याची हालचाल सामान्य नव्हती. ती एका विचित्र लयीत होती. जणू काही ते जमिनीवरून सरकत नसून हवेत तरंगत होतं. मी थोडा वेग कमी केला आणि हेडलाईटची तपासणी केली. सर्व व्यवस्थित होतं. काय असेल, मी मनात विचार केला. या रस्त्यावर सहसा जंगली प्राणी येत नाहीत आणि असं काहीतरी तर नक्कीच नाही. एक अनामिक भीतीची लहानशी लहर माझ्या पाठीतून गेली. पुढे एक वळण आलं. रस्ता पूर्णपणे निर्जन होता. दोन्ही बाजूला घनदाट झाडी होती. त्यांची काळी सावली रस्त्यावर पडली होती. त्याच क्षणी माझ्या उजव्या बाजूच्या आरशात मला एक आकृती दिसली. ती बसच्या अगदी जवळून धावत असल्याचा भास झाला. मी दचकलोच. एवढ्या वेगात धावणं कुणाला शक्य आहे? आणि विशेष म्हणजे ती आकृती मानवी नव्हती. तिचं शरीर खूपच लांबट होतं आणि रंग पूर्णपणे काळाभोर. अंधारातूनही तो काळपटपणा उठून दिसत होता. तिचे डोळे दिवांसारखे चमकत होते. एक भयानक लालसर चमक त्यातून बाहेर पडत होती. मी आरशात पाहिलं आणि माझा श्वासच थांबला. मला वाटलं की माझ्या डोळ्यांवर ताण असल्यामुळे किंवा झोपेमुळे असं काहीतरी भास होत असेल. मी डोळे चोळले आणि पुन्हा आरशात पाहिलं. ती आकृती अजूनही तिथेच होती. बसच्या गतीनुसार धावत होती आणि आता तर ती बसच्या मध्यभागी पोहोचली होती. तिचे ते लाल डोळे माझ्याकडेच रोखून होते. जणू काही ती मला आत्तापर्यंत पाहत होती. माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी घाबरून पुढे पाहिले. समोर रस्ता मोकळा होता, पण मला तो आता भयान वाटू लागला. कंडक्टर अजूनही झोपेतच डुलत होता. त्याला काहीच माहीत नव्हते. मी आरशातून नजर हटवली आणि परत समोर पाहिले. अचानक गाडीच्या इंजिनमधून एक विचित्र किंकाळीसारखा आवाज येऊ लागला. जणू काही गाडीला कोणीतरी अदृश्य हाताने मागे ओढत आहे. गाडीचा वेग मंदावला. मी मी गिअर बदलला, पण गाडीचा वेग वाढतच नव्हता. उलटा तो कमी होऊ लागला. हळूहळू गाडी थांबण्याच्या अवस्थेत येत होती. माझ्या हातांना घाम फुटला. हातातील स्टीअरिंग व्हील निसटून जाईल असे वाटले. मी थरथरत्या हातांनी पुन्हा आरशात पाहिलं. ती काळी आकृती आता बसच्या मागच्या चाकांच्या जवळ पोहोचली होती. जणू काही ती चाकाला धरून बसली होती आणि गाडीला थांबवण्याचा प्रयत्न करत होती.
तिच्या डोळ्यातून बाहेर पडणारी ती भयान लालसर चमक आता अधिक तीव्र झाली होती. ती जणू मला गिळंकृत करू पाहत होती. माझा हात आपोआप हॉर्नवर गेला, पण आवाजच निघेना. हॉर्न खराब झाला होता की माझ्या हातातील शक्तीच निघून गेली होती, हे कळेना. स्टीअरिंग व्हीलवरचा माझा ताबा पूर्णपणे सुटल्यासारखं वाटू लागलं. बस हळूहळू रस्त्याच्या कडेला त्या घनदाट झाडीच्या दिशेने जाऊ लागली. मला घाम फुटला. तो थंडगार घाम माझ्या कपाळावरून ओघळू लागला. छातीत इतकं धडधडू लागलं की जणू हृदय बाहेरच येईल. मी खूप प्रयत्न केला, पण गाडी नियंत्रणात येतच नव्हती. जणू काही एखाद्या अदृश्य शक्तीने तिच्यावर ताबा मिळवला होता. अचानक समोरच्या रस्त्यावर एक जोरदार प्रकाश झोत दिसला. तो माझ्या डोळ्यात शिरला. लांबून एक ट्रक वेगाने येत होता. त्याचे हेडलाईट्स माझ्या दिशेने रोखले होते. त्या तीव्र प्रकाशाने माझ्या आरशातील ती भयान आकृती क्षणार्धात अदृश्य झाली. जणू काही ती कधी अस्तित्वातच नव्हती. इंजनचा विचित्र आवाज थांबला आणि गाडी परत नियंत्रणात आली. गाडीचा वेग पुन्हा वाढला. मी थरथरत्या हाताने पूर्ण शक्ती एकवटून गाडी पुन्हा रस्त्यावर आणली. ट्रक जवळून गेला. त्याच्या वाऱ्याचा प्रचंड दाब जाणवला. मी त्याला हॉर्न दिला. तो आता वाजला. त्यानेही हॉर्न वाजवला आणि निघून गेला. त्यानंतर मी पुन्हा आरशात पाहिलं. तिथे काहीच नव्हतं. रस्ता शांत होता, तोच नेहमीचा रस्ता. पण माझ्या मनात एक भीतीची लाट कायमची घर करून गेली होती. मी अहिल्यानगर डेपोला पोचलो आणि बस रिकामी केली. कंडक्टरने विचारलं, काय झालं विठ्ठलराव, गाडी का थांबवली होती मध्येच? काही अडचण आली होती का? मी त्याला काहीही सांगितलं नाही. झोप लागली होती रे थोडी, असं खोटं सांगितलं आणि डोळे मिटून घेतले. ती भयानक आकृती आणि तिचे लाल डोळे माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हते. पण त्यानंतर कित्येक दिवस ती काळी धावणारी आकृती आणि तिच्या डोळ्यातील लालसर चमक माझ्या डोळ्यासमोरून गेली नाही. रात्री झोपतानाही ती मला सतावू लागली. आजही पुणे अहिल्यानगर रूटवरून रात्री गाडी चालवताना मी प्रत्येक वळणावर आणि आरशात पुन्हा पुन्हा पाहतो. ती आकृती परत कधी दिसली नाही, पण त्या रात्रीचा तो अनुभव मला अजूनही आठवला की अंगावर सरसरून काटा येतो आणि मनात एक अनामिक भीती दाटून येते. तो रस्ता मला आजही अदृश्य वळणाचा वाटतो, जिथे कधीही काहीही घडू शकतं.
तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.